नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS पेन्शन धारकांसाठी एक मोठी बातमी. EPS पेन्शनधारकांना सुधारित पेन्शन आणि वैद्यकीय सुविधा मिळणार. सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली. जाणून घ्या लेटेस्ट अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही बातमी आपल्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, EPS-95 पेन्शनधारकांना सुधारित पेन्शन केव्हा जारी केले जाण्याची शक्यता आहे आणि देशातील सर्व राज्यांमध्ये, विशेषतः महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशातील किती निवृत्ती वेतनधारकांना याचा लाभ होण्याची शक्यता आहे आणि आरोग्य सेवांच्या बाबतीत सुधारित EPS-95 योजनेच्या लाभार्थ्यांना इतर लाभांचे तपशील काय आहेत, सुधारित माहिती जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी काय उत्तर दिले पहा मित्रांनो. EPS-95 सदस्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना वृद्धापकाळात सामाजिक सुरक्षा संरक्षणाची खात्री देते. EPS सदस्य पुढील निकष पूर्ण केल्यास EPS अंतर्गत सेवानिवृत्तीसाठी पात्र ठरतो. किमान 10 वर्ष पात्र सेवा आणि वयाची 58 वर्ष पूर्ण झाल्यावर. मित्रांनो, 58 वर्ष पूर्ण होण्यापूर्वी नोकरी संपुष्टात आल्यावर सदस्य लवकरच पेन्शनचा पर्याय निवडू शकतो. अशा लवकर पेन्शनचा लाभ वयाची 50 वर्ष पूर्ण केल्यानंतरच मिळू शकतो. परंतु 58 वर्षापेक्षा कमी वयाच्या प्रत्येक वर्षासाठी 4% दराने पेन्शन कमी केली जाते. EPS अंतर्गत पेन्शन पहा मित्रांनो, केंद्र सरकार सदस्य, अपंग सदस्य, विधवा, नॉमिनी, आश्रित पालक पेन्शनधारकांना दरमहा किमान रुपये 1000 पेन्शन देत आहे. 1/9/2024 पासून अनाथ निवृत्ती वेतनधारकांना रुपये 750 दरमहा आणि मुलांसाठी 250 दरमहा निवृत्ती वेतन लागू होईल. सुधारित पेन्शन आणि काय फायदे आहेत पहा मित्रांनो. सरकारने सुधारित पेन्शन जाहीर केली नाही, तथापि पुनरावलोकन प्रक्रिया चालू आहे. लाभार्थ्यांची संख्या किती आहे पहा मित्रांनो. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि इतर राज्यातील लाखो पेन्शनधारक या योजनेचे लाभार्थी आहेत. पेन्शनधारकांसाठी EPS-95 आरोग्य सेवा. मित्रांनो, EPS-95 अंतर्गत आरोग्य सेवांचा थेट समावेश नाही, तथापि निवृत्ती वेतनधारकांना राज्य आणि केंद्र सरकारच्या इतर योजनांचा लाभ मिळू शकतो. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.